कामगारांना मोफत भांडी मिळायलाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
कामगारांना मोफत भांडी मिळायलाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय.
मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कामगारांच्या नावाने भ्रष्टाचार करण्या सरकारचा बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळायलाच पाहिजे.
धिक्कार असो. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळायलाच पाहिजे. कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळायलाच पाहिजे. हे मुख्यमंत्री, हे कामगार मंत्री, हे कामगार मंत्री, अप्पर कामगार आयुक्त, लेबर ऑफिसर, लेबर ऑफिसर, कामगार मंत्री. बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिलंच पाहिजे. बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिलंच पाहिजे. कोण म्हणतंय?
केलेला आहे. मात्र या Solapur जिल्ह्यामध्ये 568 बोगस कामगारांची 51 वय, 51 ते 60 असेल तर त्या लाभार्थ्याला मिळतो. मात्र ह्या खोट्या दलालांनी आणि
आज या ठिकाणी भांडी वाटप वडावण हिरज रोड या ठिकाणी आमच्या बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत. हे एकच आंदोलन आहे. अनेक वेळा आंदोलन केलं, सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला, प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासन झोपी गेलेलं आहे. कारण भांडी बांधकाम कामगारांच्या नावाने सरकार लूटमार करत आहे. असे असताना काल या ठिकाणी आम्ही आलो की खरोखरच का लोक सांगतात पैसे घेतात का पैसे? या ठिकाणचे ठेकेदार साहेबांनी आम्हाला तुम्ही सगळे चोर आहे म्हणलं. चोर कोणाला म्हणलं? चोर कोणी करायला सगळ्या जगाला माहित आहे, पण चोर आहे म्हणून लोकांचा अपमान करणं तुम्हाला अधिकार दिले नाही. आम्ही कुठल्या प्रकारचं गैर केलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, कामगार मंत्री स्वतः जाऊन भेटलो आणि खरं कामगार शोधा म्हणलो, तरी देखील आता भांडी वाटप याच्यामध्ये जवळजवळ 2 वर्ष झाले या भांडी वाटपामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार हे सरकार करीत आहे, ठेकेदार करीत आहे, दलाल करीत आहे आणि सरकारी कार्यालयामध्ये कर्मचारी करीत आहेत. म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून शेवटचा इशारा आम्ही इशारा देतो की 31 तारखेला 31 जुलै रोजी आमच्या संघर्ष महासमितीच्या वतीने सामुदायिकरित्या आत्मदहन करण्याचा आंदोलनाचा इशारा देतो. आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही सहाय्यक कामगार आयुक्ताचं रिटायरमेंट आहे त्याला तिथं आतमध्ये अडकून ठेवून आत्मदहन करू असा इशारा देतो.
काय मागणी तुमची?
आणि खरं कामगार न्याय मिळाला पाहिजे, हे बोगस कामगार असं आमचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर बांधकाम कामगाराकडून ते पैसे घेऊन ते भांडी द्यायले ते मोफत दिलं पाहिजे.
Solapur जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड साहेब आणि अप्पर आयुक्त यांना आम्ही प्रत्येक वेळेस, वाघ साहेब यांना प्रत्येक वेळेस निवेदन दिले. कामगार मंत्री कुंडलकर साहेब यांना निवेदन दिले. त्या निवेदनाची दखल घेऊन Solapur जिल्ह्यामध्ये बोगस बांधकाम कामगाराची समिती, चौकशी समिती लावून 6 जणांवर फक्त खोटे नाटके आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. परंतु 558 लोकांचे ज्यांनी खाडाखोड करून जे 20-25 वर्षाचे कामगार मेलेले असताना त्यांचे 51, 50, 55 वय कसं दाखवून 2,34,000चा लाभ कसा घेता येईल असं या कार्यालयात मोठा 12 लाख 12 कोटीच्या आसपास मोठा घोटाळा झाला पाहिजे झालेला आहे. त्याची सखोल चौकशी जोपर्यंत शासन करत नाही आणि ही जोपर्यंत प्रक्रिया पूर्ण होत नाही चौकशीची, त्या संदर्भात आम्ही लढा प्रत्येक वेळेस देणार आहे. आणि येत्या 31 तारखेला, 31/7 तारखेला आम्ही सामूहिकरित्या आमचे जे महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती व न्याय समिती आहे ती सर्व जणांचे आम्ही 7 जणांचे पदाधिकारी आहे. सामूहिकरित्यापणे सहाय्यक कामगार आयुक्तालय समोर त्यांच्या समोर कॅबिनमध्ये आत्मदहनाचा, आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आत्मदहनाचा पवित्रा आम्ही हाती घेतला आहे. सर्वस्वी त्याला जबाबदार शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त, कामगार मंत्री आणि अप्पर कामगार आयुक्त सर्वस्वी जबाबदार असतील याची मी जाणीव आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.